हळू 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 हळू. अहो, तो- तर मुळात माझ्या आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की मी खेकड्यांना खूप घाबरते आणि आमच्याकडे पावसाळा सुरू झाला की खेकडे आणायलाच पाहिजे, कारण आकाशला खेकडे खूप आवडतात. पण यांना बघूनच मला कसं तरी होतं. पण आता हे खेकडे साफ कसे करायचे हे आज मी शिकणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. बघा, हा इतका मोठा khekda ज्याला या रशीने बांधलेला आहे. सगळ्यात आधी याचे पाय म्हणजे नांगे तोडून घ्यायचे आणि हे नांगे तोडण्याचे काम आकाश किती फास्ट फास्ट करतायत, जे मला अजिबात येत नाही. तुम्हीच बघा, नांगे तोडल्यानंतर पण या खेकड्यामध्ये जीव आहे आणि या पातेल्यात या सगळ्या खेकड्यांची धडपड कशी होते ते पण बघा. तुम्ही जर पहिल्यांदा खेकडे सोलत असाल किंवा साफ करत असाल तर सगळ्यात आधी या खेकड्यांचे नांगेच तोडायचे, मग आपल्याला त्याचं पोट आणि बाकीचे सगळे अवयव साफ करता येतात. हा बघा, सुरुवातीला हे खेकडे साफ करणं जरा अवघड वाटलं, पण आकाशने शिकवल्यानंतर सरासरा खेकड्यांचे पाय मी पण तोडले. पण ते इतकं सोपं नव्हतं. माझे हात थरथरत होते, मला खूप भीती वाटत होती. पण खेकडे खायचेत म्हटल्यावर एवढं तर करावं लागणारच ना. खेकड्याचं कालवण कसं करायचं याची रेसिपी मी आधीच या यूट्यूब चॅनलवर टाकली आहे, ती पण नक्की बघा. पावसाळ्यात khekda प्रेमींना काय होतं मला कळतच नाही. किती मन लावून हे खेकडे साफ करण्याचं काम चालू आहे बघा. अगदी त्याच्या पोटातली घाण साफ करायची, आतला भाग सोलून काढायचा, हे सगळं मी कधीच पाहिलं नव्हतं, कारण मुळात मी होती प्युअर व्हेजिटेरियन आणि आता मी झाली आहे प्युअर नॉन व्हेजिटेरियन. खेकडे, मासे, चिकन, मटन हे सगळं मी खाते आणि बनवते सुद्धा.
खेकड्यांचे हे नांगे मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्टही आपल्याला खेकड्याच्या कालवनात टाकायची आहे, जे की माझ्या रेसिपीमध्ये मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे. म्हणून एका बाजूच्या भांड्यामध्ये आम्ही हे नांगे तोडून एकत्र करतोय. हे धुवून मिक्सरमध्ये बारीक वाटून याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. भरपूर वेळ खाली बसल्यानंतर आम्ही आता किचन ओट्यावर उरलेल्या खेकडे तोडण्याचं काम सुरू केलंय. या ताटामध्ये तुम्हाला जितके खेकडे दिसतायत हे सगळे साफ करायचे बाकी होते. हे सुद्धा त्याच पद्धतीने एक एक करून साफ करून त्यांचे नांगे तोडून आतली पोटातली घाण बाजूला काढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि मग खेकड्यांच्या रेसिपीला सुरुवात करायची. किती सरासर हे काम चालू आहे बघा. आणि हो, ही घाण बघा आता जी खेकड्याच्या पोटातून निघते, ही मात्र काढून बाहेर फेकून द्यायची.
हे काढून टाकायचं.